नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. मुखेड येथे दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कितीही करारे हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला या भीमगीतावर शाळकरी मुलींनी अतिशय सुंदर जोरदार लेझिम नृत्य केले. मोठ्या उत्साहात आकाशातील रंगीबिरंगी फटाके फोडण्यात आले. मुखेडमधील महिला, पुरुष, लहान थोर, युवक, युवती, सर्व धर्मातील नागरिक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेला पुष्पहार घालण्यासाठी हजारो भीमसैनिकांचा जनसमुदाय मुखेडमध्ये उपस्थित होता. तसेच अनेक भीमजयंतीच्या कार्यकर्त्यांनी खेड्यापाड्यातून आलेल्या लोकांना काहीही कमी पडू नये म्हणून मोफत पाणी व अन्नदान वाटप करण्यात आले. स्थानिक आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते दशरथ लोहबंदे, गौतम काळे, अनिल शिरशे, राहुल लोहबंदे, खंडेराव हसनाळकर, पत्रकार गुलाब शेख, पत्रकार राजू रोडगे, पत्रकार प्रताप देवरे, कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड, बाबुराव वाघमारे, किशोर कांबळे, मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पत्रकार उपस्थित होते. तसेच काही अनुचित प्रकार घडू नये व ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून तगडा पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाड सोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे, नांदेड. अशाच नवीन बातम्यांसाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.